साई भक्तीच्या जयघोषात आणि भक्तांच्या हरिनामात आज बारामतीमधून शिर्डीकडे पायी पालखी सोहळा निघालाय. साईच्या सेवा ट्रस्टचे अध्यक्ष आणि बारामती नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष बिरजू मांढरे यांच्या पुढाकारातून दरवर्षी हा भक्तिमय सोहळा आयोजित केला जातोय. यंदाही हजारो साई भक्तांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा बारामतीतून शिर्डीकडे निघालाय. यावेळी किरण गुजर यांनी पालखी सोहळ्याला शुभेच्छा दिल्या.
सातत्याने करतात, कारण तुमची साईंवर जी श्रद्धा आहे, भक्ती आहे, साईंचं वचन आहे श्रद्धा आणि सबुरी, आणि त्या तत्वाप्रमाणे तुम्ही चालता. जे गोरगरिबांची सेवा करता, नडल्या अडल्याच्या कामाला येतात, जनहित हीच ईश्वरहित, ते जनसेवा हीच ईश्वर सेवा असं समजून तुम्ही जे व्रत अंगीकारलंय आणि त्याच्या अनुषंगाने तुम्ही जेव्हा चालता तेव्हा परमेश्वरही आपल्याकडे साधारणपणे आशीर्वाद रूपाने बघतो. मध्यंतरी बिरजू एक साधारणपणे तुमच्यावर दुर्दैवी प्रसंग ओढला आणि आपल्या गोडाऊनला आग लागली आणि व्यथेने तुम्ही बोलला की मी एवढं करतो, साईबाबांचं हे असतानाही असं का होतंय? मी त्यावेळी तुम्हाला सांगितलं की बिरजू, परमेश्वराला सुद्धा वनवासाला जावं लागलं. चौदा वर्ष रामाने वनवास भोगला, श्रीकृष्णालाही अत्यंत त्रास झाला. आपण मोठ्या माणसाकडे बघावं की त्यांना किती त्रास झाला, त्याच्या अनुषंगाने आपल्याला असं वाटतं की आपल्याला काही त्रास होत नाही. जे विधिलिखित आहे ते चुकणार नाही, ते होणार आहे. मग आपण परमेश्वराला दोष देता कामा नये, मात्र आपली श्रद्धा नितांत अढळ असता ठेवली पाहिजे. तुम्ही ठेवता. काही जणांचा धाक साधला, देवाला प्रार्थना करायची, नवस करायचा, माझं एक काम होऊन दे, तुला अमकं करेन, तेवढं झालं की मात्र देव बाजूला. असे मी अनेक लोक बघितलेले आहेत की जे आपल्या श्रद्धेपासून आपला कार्यभाग साधला की बाजूला साधतात, परंतु परमेश्वर हे अत्यंत ज्याला आपण म्हणतो ना की विश्व चालवणारी शक्ती आहे, ती इतकी दूरगामी आहे की ती बघत असते तुमची परीक्षा, आणि त्या परीक्षेत आपण नेमकं कुठं उतारतोय. बिरजू, तुम्ही असंच सातत्य कायम ठेवाल असं मला खात्री आहे, कारण तुमचा स्वभाव मी गेली लहानपणापासून तुम तुम्ही माझ्याबरोबर आहात, मी तुम्हाला मुलाप्रमाणे मानलं आणि त्याचप्रमाणे आपण चाललोय. काही काही वेळा मी कटू परंतु अत्यंत कडक निर्णय किंवा सल्ला देतो, त्यावेळेला तो तुम्ही एखाद्या वेळेस तुमच्या मनावर क्लेश होतो, पण तुम्ही पाळता तरी, कारण माझा त्याच्या मागे उद्देश हा वाईट नसतो. तुम्ही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहतीचा उल्लेख केला.
आपले नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी ध्यास घेतला की बारामतीचा सर्वांगीण विकास करायचा. ते करत असताना सातत्याने दादांनी आमराई भागावर फार लक्ष ठेवलं, कारण त्यांचं म्हणणं आहे की माझा हा गरीब मागासवर्गीय, त्याच्यानंतर हा जो समाज आहे की जो सातत्याने पवार कुटुंबियाच्या मागे राहिला, त्यांच्या विकासासाठी आपण केलं पाहिजे म्हणून आमराईमध्ये जेवढ्या झोपडपट्ट्या आहेत त्याचं पुनर्वसन करण्यासाठी दादांनी ध्यास घेतला. पहिला प्रकल्प आपण हातामध्ये घेतला आंबेडकर वसाहतचा. अर्थात बिरजू मी त्याला निमित्त आहे, कारण तुम्ही माझ्यावर जो विश्वास टाकला आणि दादाला सांगितलं की, आणि अजित दादांनी माझ्यावर जबाबदारी दिली. बरेच जण म्हणत होते की पूर्ण होईल का नाही होईल, शंका असं होईल, परंतु बिरजू आपण दोघं जणी या ठिकाणी उभा राहिलो. गणपतीतली रात्र होती, सगळ्यांना आपण भर पावसात बाहेर काढलं. लोक आपल्या शब्दाखातीर बाहेर गेले, त्या ठिकाणी राहिले. कुणी म्हणायचं की अजून उशीर होतोय, सुनील तुम्ही म्हणायचा कधी हे लोक आज जाणार, परंतु ते सगळ्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत नाही लोकांना एकही रुपया खर्च न होऊन देता आतमध्ये कसं न्यायचं त्याचा सातत्याने प्रयत्न करत होतो आणि परमेश्वर आपल्या पाठीशी असल्यामुळे आपलं ते अत्यंत व्यवस्थित झालं. दादा आमचा प्रभाग आता ओपन झालेला आहे, बिरजूबाई असं कसं? मी म्हटलं रामभाऊ तुला जास्त काळजी लागायला लागली, मला त्याचं कौतुक वाटलं. अर्थात त्याच्या मागे त्याची भावना शुद्ध होती, कारण लोक वेगवेगळी चर्चा करतात. मी नेहमी सगळ्याला सांगतो, जे परमेश्वराच्या मनात आहे ते होणार आहे, इथं कुणी थांबवू शकत नाही. जर त्याची इच्छा असेल तर तो ठरवेल, नसेल घरी थांबवू ना आपण, काय फरक पडतो? कारण समाजाची सेवा करायला कुठलं पद लागत नाही या मताचा मी आहे. कारण ईश्वर तुमच्या हातनं ते काम करून घेतो आणि तसं काम जर ईश्वराला करून घ्यायचं असेल तर त्याची काळजी तो करेल, आपण करण्याची गरज नाही. एवढेच या ठिकाणी विचार व्यक्त करून आपल्या सगळ्या साई पालखीला शुभेच्छा व्यक्त करतो. मी सकाळी सांगितलं आणि, अ, आपल्याला माहिती आहे की माझी आई जास्त आजारी होत्या आणि आता त्या बऱ्या आहेत. म्हटलं बिरजूची पालखी आज जाते, म्हटलं असं असं आहे. मला त्यांनी सांगितलं की तुला, आणि त्यांना आम्ही असं म्हणायचो की आठवत नाही, ते म्हणले गेल्या वर्षी मी पालखीला गेलते बिरजूच्या, आणि बिरजूला पालखीला म्हणले मी पैसे दिले, तू जाऊन बिरजूला पैसे दे, म्हणले मी देतो, पैशाची आवश्यकता नाही. पण त्याच्या मागची त्यांची जी भावना होती की आहे की आज हे करत असताना त्या ठिकाणी आपणही नतमस्तक व्हावं, आपलाही सहभाग व्हावा. आणि आम्ही गेल्या वर्षी सर्व कुटुंबीय बिरजूच्या पालखीमध्ये पाच पावलं व्हायला पण त्या ठिकाणी चाललो, कारण याच्या मागे जी आंतरिक ओढ आहे, त्याचं जे प्रामाणिक काम आहे त्या कामामध्ये आपलाही सहभाग असावा आणि तो सहभाग या निमित्ताने परिपूर्ण होत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. निश्चितपणे मी बिरजूच्या आई साहेबांना मनापासून धन्यवाद देईल, प्रियंकाला देईल, कारण प्रियंका तुम्ही खंबीरपणे बिरजूला साथ करता. मी नेहमीच तुमचं कौतुक करतो. मी बिरजूला नेहमी म्हणतो की तुला मुलगा मानायचा का प्रियंकाला मुलगी मानायचं, कारण माझ्यासमोर असा प्रश्न येतो की कुणावर जास्त प्रेम करावं, परंतु तुमच्या कुटुंबियावरच केलं. आणि
Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.